नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेले 500 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली आहे 25,324 क्विंटल, जास्तीत दर 2830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर आहे 2431 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2225 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर 2500.